प्रेक्षक हो नमस्कार. THE STATE या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आमदार jaykumar gore यांना मिळालं वजनदार मंत्रीपद या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. maan khatav vidhansabha मतदारसंघामधून सलग चौथ्यांदा भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती आमदार म्हणून jaykumar gore हे निवडून आले. jaykumar gore यांना मंत्रिपद दिलं जाईल अशा पद्धतीचा शब्द मागील विधानसभा निवडणुकीत devendra fadnavis यांनी दिलेला होता. devendra fadnavis यांनी आपला शब्द अखेर खरा करून दाखवला. पश्चिम महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला आपल्या पक्षाचा विस्तार करायचा आहे. पश्चिम महाराष्ट्र हा sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला मानला जातो. त्यामुळं पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर भारतीय जनता पक्षाचा विस्तार करायचा असेल तर sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी थेट संघर्ष करेल अशा मातब्बर नेत्याची मंत्रिपदी निवड करणं ही भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं खरं तर आजची गरज होती. आणि त्या दृष्टीनं भारतीय जनता पक्षाने jaykumar gore यांच्यावरती विश्वास दाखवत त्यांना ग्रामविकास आणि पंचायती राज या विभागाचं कॅबिनेट मंत्रिपद दिलेलं आहे. jaykumar gore यांनी स्वतःच्या बळावरती maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये एक दबदबा निर्माण केलेला आहे. maan khatav vidhansabha मतदारसंघ हा sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता, परंतु गेल्या 4 टर्म मध्ये jaykumar gore यांनी या मतदारसंघावरती आपली मजबूत पकड बनवलेली आहे. jaykumar gore यांनी काँग्रेस पक्षामध्ये असो अथवा ते भारतीय जनता पक्षामध्ये गेल्यानंतर थेट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाविरोधात भूमिका घेतलेली आहे. त्यामुळं पश्चिम महाराष्ट्रामध्ये sharad pawar यांचे विरोधक म्हणून jaykumar gore यांना ओळखलं जातं. नुकत्याच झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत ते पाहायला मिळालेलं आहे. jaykumar gore यांचा पराभव करण्यासाठी स्वतः sharad pawar यांनी रणनीती आखली होती आणि प्रभाकर घारगे या माजी आमदाराला sharad pawar यांनी उमेदवारी दिलेली होती. परंतु jaykumar gore यांनी 2024च्या विधानसभा निवडणुकीत मोठ्या मताधिक्याने विजय मिळवला. एकंदरीत पश्चिम महाराष्ट्रामध्ये या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला चांगलं यश मिळालेलं आहे आणि लोकसभा निवडणुकीत सातारा लोकसभा मतदारसंघाची जागा ही भारतीय जनता पक्षाने जिंकलेली आहे. सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे 4 आमदार निवडून आलेले आहेत. अर्थातच सातारा जिल्ह्यामधून कोणत्या भारतीय जनता पक्षाच्या आमदाराला मंत्रीपद मिळेल याबाबत वेगवेगळ्या चर्चा ऐकायला मिळत होत्या किंवा वेगवेगळ्या चर्चा चालू होत्या. परंतु सातारा जिल्ह्यामधून devendra fadnavis यांनी सातारा विधानसभा मतदारसंघाचे आमदार shivendraraje bhosale यांना सार्वजनिक बांधकाम हे कॅबिनेट मंत्रीपद दिलं, तर jaykumar gore यांना ग्रामविकास आणि पंचायती राज या विभागाचं कॅबिनेट मंत्रीपद दिलं. म्हणजे सातारा जिल्ह्याला मंत्रिमंडळ विस्तारामध्ये भारतीय जनता पक्षाने आणि devendra fadnavis यांनी झुकतं माप दिलेलं आहे. विशेष करून jaykumar gore यांच्याकडं जे ग्रामविकास आणि पंचायती राज हा जो विभाग आलेला आहे तो एक वजनदार विभाग म्हणून ओळखला जातो. कारण या अगोदर म्हणजेच महायुतीचं सरकार सत्तेवरती असताना, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना ग्रामविकास आणि पंचायती राज हे मंत्रालय भारतीय जनता पक्षाचे संकटमोचक आणि वजनदार नेते म्हणून ओळखले जाणारे गिरीश महाजन यांच्याकडे हे मंत्रालय होतं. म्हणजेच ग्रामविकास आणि पंचायत राज हे वजनदार खातं म्हणून ओळखलं जातं आणि हे खातं मिळावं यासाठी अनेक नेते इच्छुक असतात, कारण या खात्याच्या माध्यमातून थेट ग्रामीण भागाशी संपर्क साधता येतो आणि एकंदरीत जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत यांच्यावरती या खात्याच्या माध्यमातून एक नियंत्रण प्रस्थापित करता येतं किंवा नियंत्रण मिळवता येतं. त्यामुळं हे खातं आपल्या पक्षाकडे असावं अशी सर्वच सत्तेतील राजकीय पक्षांची इच्छा असते आणि हे खातं आपल्याला मिळावं अशी ही सत्तेतील आमदारांची इच्छा असते. परंतु jaykumar gore यांना अनपेक्षितरित्या ग्रामविकास आणि पंचायती राज हे मंत्रालय मिळालेलं आहे. त्यामुळे अर्थातच या मंत्रालयाच्या माध्यमातून पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणात भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पक्षाचं संघटन, भारतीय जनता पक्षाचा कृती कार्यक्रम आणि भारतीय जनता पक्षाची विचारधारा लोकांपर्यंत, जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि पक्षाचा विस्तार, पक्ष संघटन मजबूत करण्याच्या दृष्टीनं हे खातं भारतीय जनता पक्षाला खरंतर फायदेशीर ठरणार आहे. jaykumar gore हे devendra fadnavis यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी jaykumar gore यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. 2019 मध्ये ते भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती आमदार म्हणून तिसऱ्यांदा निवडून आले आणि 2024 मध्ये ते विक्रमी 49,000 मतांनी maan khatav vidhansabha मतदारसंघामधून निवडून आले. त्यामुळे अर्थातच jaykumar gore यांनी भारतीय जनता पक्षाचे सातारा जिल्हाध्यक्ष म्हणून प्रभावी काम केलं होतं. सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं संघटन मजबूत करण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना ताकद देण्याचा, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागं उभं राहण्याचं काम jaykumar gore यांनी केलेलं होतं. सध्याच्या परिस्थितीत पश्चिम महाराष्ट्रामध्ये विशेष करून सोलापूर जिल्ह्यामध्ये sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला काही प्रमाणात यश मिळालेलं आहे. jaykumar gore यांचा विधानसभा मतदारसंघ हा माढा लोकसभा मतदारसंघामध्ये येतो आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये सोलापूर जिल्ह्यातील 4 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यामुळं jaykumar gore यांच्याकडं सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद जाऊ शकतं अशा पद्धतीच्या चर्चा सध्या सुरू आहेत. आणि एकंदरीत jaykumar gore यांनी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना निवडून आणण्यासाठी शर्तीचे प्रयत्न केले. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी मिळावी यासाठी त्यांनी खरं तर शर्तीचे प्रयत्न केले, कारण mohite patil यांच्यासारख्या मातबर राजकीय नेत्यांसमोर खरं तर एक प्रकारे jaykumar gore यांनी आपला विरोध दाखवला आणि एकंदरीत भारतीय जनता पक्ष सातारा जिल्ह्यामध्ये आणि एकंदरीत माढा लोकसभा मतदारसंघामध्ये वाढवण्यासाठी jaykumar gore यांनी प्रयत्न केला आणि एकंदरीत sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सातारा जिल्ह्यातील जी काही नेते मंडळी असतील त्यांच्याशी थेट उघड संघर्ष हा jaykumar gore यांनी घेतला. त्यामुळे सातारा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं महत्व कमी करण्याच्या दृष्टीनं आणि भारतीय जनता पक्षाचं महत्व वाढवण्याच्या दृष्टीनं jaykumar gore यांनी अनेक प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांना चांगलं यश मिळालं. कारण आज सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे 4 आमदार निवडून आलेले आहेत. 2019 मध्ये ज्यावेळी सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाकडं प्रभावी नेत्यांची कमतरता होती त्यावेळी jaykumar gore यांनी पहिल्यांदा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि jaykumar gore यांच्यानंतर छत्रपती shivendraraje bhosale, त्याचबरोबर छत्रपती उदयनराजे भोसले आणि इतर मातब्बर नेत्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. म्हणजे एक प्रकारे सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष वाढवण्याची जबाबदारी ही या ग्रामविकास आणि पंचायती राज खात्याच्या माध्यमातून jaykumar gore यांना पार पाडावी लागणार आहे. अर्थातच ग्रामविकास या खात्याची निर्मिती किंवा या मंत्रालयाची निर्मिती 1 मे 1960 या दिवशी झाली. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास व्हावा, ग्रामीण भागातील समस्या या ग्रामीण भागातच सुटाव्यात यासाठी ग्रामविकास मंत्रालयाची निर्मिती करण्यात आली आणि या मंत्रालयाच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या ज्या काही ग्रामीण भागाशी निगडीत योजना असतील त्या राबवण्याचं काम केलं जातं. त्याचबरोबर जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत ही त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था, या पंचायत राज व्यवस्थेच्या माध्यमातून ग्रामीण भागाचा एकंदरीत ग्रामीण भागाची प्रशासन व्यवस्था किंवा एकंदरीत राज्यकारभार चालवला जातो आणि ग्रामीण विकास मंत्रालयाच्या माध्यमातून जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत यांच्यावरती खरं तर एक प्रकारे त्यांच्यावरती नियंत्रण ठेवण्यात येतं आणि ग्रामविकास मंत्रालयाच्या माध्यमातूनच जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ग्रामीण भागासाठी केंद्र सरकारच्या आणि राज्य शासनाच्या वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. म्हणजे एक प्रकारे ग्रामीण भागामध्ये लोकांशी थेट संपर्क साधण्याचं काम हे ग्रामीण विकास मंत्रालयाच्या माध्यमातून केलं जातं आणि ग्रामविकास मंत्रालयाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील अडीअडचणी, समस्या सोडवण्याचं काम केलं जातं. त्यामुळं ग्रामीण भागामध्ये एखादा राजकीय पक्ष मजबूत करायचा असेल, त्या पक्षाचा विस्तार करायचा असेल आणि त्या पक्षाला लोकांशी जोडायचं असेल तर ग्रामविकास मंत्रालयाची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरते. उदाहरणार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्यानंतर ग्रामविकास मंत्रालयाच्या माध्यमातून RR Patil असतील, म्हणजे स्वर्गीय RR Patil असतील, जयंत पाटील असतील, यांनी ग्रामविकास मंत्री म्हणून चांगल्या पद्धतीने काम केलं आणि त्याचा फायदा 1999, 2004 आणि 2009च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला झाला. म्हणजेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असोत किंवा विधानसभेच्या त्यावेळच्या निवडणुका असोत, त्यामध्ये ग्रामविकास मंत्रालयाच्या माध्यमातून चांगली कामं केल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ग्रामीण भागामध्ये चांगलं यश मिळालं. त्यामुळं भारतीय जनता पक्षाला सुद्धा जर ग्रामीण भागामध्ये चांगल्या पद्धतीनं यश मिळवायचं असेल तर ग्रामविकास मंत्रालयाची भूमिका ही अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आणि एकंदरीत पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि विशेष करून महाराष्ट्रातील ग्रामीण भागामध्ये भारतीय जनता पक्ष शहरी भागाच्या तुलनेत अजून मजबूत झालेला नाही. ग्रामीण भागामध्ये भारतीय जनता पक्ष मजबूत करायचा असेल तर ग्रामविकास मंत्रालयाची भूमिका ही अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे आणि त्यामध्ये jaykumar gore यांची भूमिका ही अत्यंत महत्त्वपूर्ण राहणार आहे. म्हणजे सातारा जिल्ह्याबरोबर पश्चिम महाराष्ट्र आणि पूर्ण महाराष्ट्रातील ग्रामीण भागामध्ये jaykumar gore यांना लक्ष घालावं लागेल. तरुण तडफदार आमदार म्हणून त्यांची ओळख आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्यांना सहज उपलब्ध होणारा नेता म्हणून jaykumar gore यांना ओळखलं जातं. maan khatav vidhansabha मतदारसंघ हा दुष्काळी मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. या मतदारसंघाचा कायापालट करण्यामध्ये jaykumar gore यांनी काही प्रमाणात का होईना नक्कीच यश मिळवलेलं आहे. मंत्रिपदाच्या माध्यमातून मान खटावचा जो पाण्याचा प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न सोडवण्याचं काम jaykumar gore करतील आणि त्यांना त्यामध्ये चांगलं यश मिळेल असं आपण म्हणू शकतो. म्हणजे एक प्रकारे jaykumar gore यांना ग्रामविकास हे मंत्रालय देऊन devendra fadnavis यांनी खरं तर एक प्रकारे दूरदृष्टीचा निर्णय घेतलेला आहे. कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि विशेष करून पश्चिम महाराष्ट्रातील ग्रामीण भागात भारतीय जनता पक्ष वाढवण्याच्या दृष्टीनं jaykumar gore यांच्याकडं भारतीय जनता पक्षाने आणि devendra fadnavis यांनी ग्रामविकास मंत्रालय दिलेलं आहे. त्यामुळे या मंत्रालयाच्या माध्यमातून सक्षमपणे कारभार करून किंवा प्रशासन चालवून ग्रामीण भागामध्ये सरकारच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं योजना राबवून आणि एकंदरीत या योजनांच्या माध्यमातून ग्रामीण भागाचा जर विकास करूनच, म्हणजे ग्रामीण भागामध्ये ज्या समस्या असतील, अडीअडचणी असतील त्या सोडवून सर्वसामान्य जनतेला आपल्या पक्षाशी जोडण्याची एक चांगली संधी यामुळे jaykumar gore यांना मिळणार आहे. त्यामुळं अनेक नेते हे खातं मिळवण्यासाठी स्पर्धेमध्ये असताना jaykumar gore यांची निवड ही devendra fadnavis यांनी केलेली आहे. आणि पश्चिम महाराष्ट्राचं राजकारण बघता पश्चिम महाराष्ट्रामध्ये असणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रभाव कमी करण्याच्या दृष्टीनं devendra fadnavis यांनी घेतलेला हा एक महत्त्वपूर्ण निर्णय आहे आणि केलेली एक महत्त्वपूर्ण खेळी आहे. jaykumar gore यांना एक प्रकारे devendra fadnavis यांनी चांगली ताकद दिलेली आहे. त्यामुळं jaykumar gore यांच्या माध्यमातून सातारा, सांगली, कोल्हापूर या पट्ट्यामध्ये भारतीय जनता पक्ष वाढवण्याच्या दृष्टीनं devendra fadnavis यांनी एक प्रकारे एक मोठं पाऊल टाकलं आहे असं आपण म्हणू शकतो. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.